ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता प्रतिमा स्वतःला सिद्ध करण्यासाठी प्रियाचा पर्दाफाश करणार आहे. प्रिया जे प्रतिमाला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करते हे आता एका गोष्टीतून प्रतिमाला समजणार आहे, कारण हुशार प्रतिमा यासाठी सुद्धा आता सापळा रचत प्रियाला पकडण्याचा जेव्हा प्रयत्न करते तेव्हा तिला समजते की ही मुद्दाम आपल्यावरती सूड उगवते आणि ही आपल्यावरती सूड का उगवते हे पण सत्य ती पुराव्यासकट रविराजांच्या समोर आणल्यावरती मग मात्र रविराज पेटून प्रियाच्या चाटकन पेटवत आपल्या आईला वेडं बनवतेस हे आता सगळं सगळं समोर आणणार आहे. प्रतिमा हे सगळं कसं सिद्ध करणार, या सगळ्यामध्ये प्रियाच्या गोष्टींचा कसा उलगडा होणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. इथे आता उपम्याचा प्रकार केल्यानंतर प्रिया आता प्रतिमाच्या रूममध्ये येते. आई काय होतंय तुला? तुला काही घाबरल्यासारखं होतंय? तुला काय होतंय तू मला सांग, मी या सगळ्यामध्ये नक्कीच काहीतरी तोडगा काढीन. तुला या सगळ्यापासून वाचवण्यासाठी मी नक्कीच काहीतरी करेन, पण तू मला सांग तरी की नक्की काय होतंय ते. तू जोपर्यंत सांगत नाहीस तोपर्यंत मला कसं कळणार की या सगळ्यामध्ये तुला काय होतंय? तुला भास होत आहेत ना, मला कळतंय, कारण ना तू मला उपमा दाखवला नव्हतास. यावरती मग मात्र आता प्रतिमा विचार करते, खरंच मला भास होत आहेत का? प्रतिमाच्या डोक्यामध्ये आता गोष्टी शिरायला लागतात की काहीतरी चुकतंय, काहीतरी गडबडतंय, पण काय होतंय हे मात्र आता तिला काहीच कळत नसतं आणि त्यामुळे ती विचार करायला लागते की काहीतरी बिघडलंय. म्हणजे मी उपमा केला होता ही गोष्ट मला पूर्णपणे आठवती आहे, मग काय घडलं? मी तर फक्त तन्वीलाच उपमा दाखवला होता, मग जर मी तिला उपमा दाखवला तर या सगळ्यामध्ये तो गेला कुठे? मला या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे, असं म्हणत प्रतिमा आता मात्र पेटून उठते, काहीही झालं तरी सत्य शोधण्यासाठी. मग प्रतिमा ज्या वेळेला अंगणामध्ये बाहेर येते त्यावेळेला प्रतिमा पाहते तर काय, या सगळ्यामध्ये तिला आता एका पिशवीमध्ये भरलेला शिरा डस्टबिनमध्ये म्हणजेच उपमा डस्टबिनमध्ये टाकलेला दिसलेला असतो आणि डस्टबिनमध्ये हा जेव्हा उपमा टाकलेला तिला दिसतो तिचं डोकं फिरतं आणि ती या सगळ्यामध्ये खूपच चिडते आणि ती विचार करते, म्हणजे मी तर हा उपमा फक्त आणि फक्त दाखवला होता तो म्हणजे तन्वीला. तन्वीला हा उपमा दाखवून मी या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक केलेली आहे आणि या सगळ्यामध्ये जे काही घडलंय तो प्रकार तिच्या लक्षात येतो. तन्वी माझा बदला घेते की काय? नाही नाही, आता मला अलर्ट राहायला पाहिजे, कारण मी असं रविराजांना काहीही सांगितलं तरीसुद्धा त्यांचा विश्वास बसणार नाही माझ्यावरती आणि म्हणून मला अलर्ट राहायला पाहिजे असं म्हणत मग प्रतिमा तिची शोध मोहीम चालू ठेवते. त्यातच प्रिया इकडे प्रतिमाला घेऊन येते सुभेदारांच्या घरी. म्हणजे तिला फक्त प्रतिमाची वेडेपणा हा इकडेच नसतो दाखवायचा, तर तिला प्रतिमाचा वेडेपणा हा सगळ्यांच्या समोर आणायचा असतो आणि तिला सगळ्यांच्या समोर सिद्ध करायचं असतं की प्रतिमा वेडी आहे आणि म्हणून आता ती या सगळ्यामध्ये प्रतिमाला घेऊन घरी येते आणि ती आता प्रतिमाच्या इकडे आल्यावरती कल्पनाला सांगायला लागते, मामी मला आईची खूप भीती वाटते ग, म्हणजे रात्री अपरात्री ती ज्या वेळेला उठते ना त्यावरती ती आता माझा गळा एकदा पकडला होता आणि तिने, मला खूप भीती वाटते, पण मी हे बाबांना कसं सांगू, मला खूप भीती वाटते, असं ती नाटक करायला लागते. यावरती कल्पना म्हणते, काय बोलतेस तू तन्वी, अगं असं का करेल प्रतिमा, प्रतिमाच्या रक्तातच मुळात आता हे सगळं नाहीये, तिला काही आठवत नसलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ती कधीही असा काही प्रकार करेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये. त्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, हो मामी मला माहिती आहे तुझा विश्वास माझ्यावरती बसणारच नाहीये, पण या सगळ्यामध्ये तुला विश्वास ठेवावा लागेल, कारण ज्या काही गोष्टी घडतायत ना त्या गोष्टी खूप विचित्र आहेत आणि या गोष्टींचा तुला आता अजिबात हे नाहीये की गोष्टी कशा घडतायत ते. अगं त्या दिवशी तू बाबांना विचार, अगं हिने ना उपमा बनवला सुद्धा नव्हता आणि आता ही सगळ्यांना उपमा खायला घेऊन आली आणि उपम्याचं ताट रिकामच होतं. असं म्हणत आता इकडे प्रतिमा हे सगळं ऐकते आणि ती विचार करते की नाही, हिचं प्लॅनिंगच मुळात मला या सगळ्यामध्ये आता बदनाम करणं किंवा मला हे करणं आहे, हिला आता शह दिल्याशिवाय मला गप्प बसता येणार नाहीये. ही जे काही नाटक आता चालवलेलं आहे ते नाटक कुठेतरी मला बंद करायलाच पाहिजे. काय करू काय करू असं म्हणत तिच्या डोक्यात आता एक कल्पना येते आणि ती कल्पनासोबत बोलते. ती कल्पनाला सांगते, मी खरं सांगू का तर हे सगळं सगळं ना काहीतरी चुकीचं घडतंय. कल्पना म्हणते, काय होतंय, तुला काही भास होतात का? त्यावर ती प्रतिमा सांगते, बिलकुल नाही, मला कोणत्याही प्रकारचे भास वगैरे काहीही होत नाहीये. यावरती मग मात्र कल्पना म्हणते, मग तन्वी काय बोलती आहे? यावरती प्रतिमा तिला सांगायला लागते, मी खरं सांगू का तर तन्वी काय बोलते काय वागते याच्याबद्दल मला खरंच काही कळत नाहीये, पण या सगळ्यामध्ये ती माझ्याशी खूप चुकीचं वागती आहे. त्या दिवशी तिनेच तो उपमा बाहेर नेऊन टाकला होता. कल्पना म्हणते, काय? यावरती प्रतिमा सांगते, हो. आता मात्र कल्पनाला प्रियाचा खूप राग. मग प्रतिमा निघून गेल्यावरती कल्पना आता इकडे पूर्णाजीला सांगायला लागते, आज प्रतिमा वंस आल्या होत्या आणि प्रतिमा इकडे आल्यावरती घडलेला सगळा प्रकार ती सांगते आणि ती सांगते की प्रिया तिला म्हणजे तन्वी तिला मुद्दाम उल्लू बनवण्याचा प्रकार करते. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस, हे जर का दुसरं कोणी मला सांगितलं असतं तर मी त्याच माणसाचं थोबाड फोडलं असतं, पण आज जर का हे सगळं प्रतिमा येऊन सांगते ते पण आपल्या लेकीबद्दल, म्हणजे या सगळ्यामध्ये या गोष्टी 100% खऱ्या असणार म्हणजे असणारच. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अश्विन म्हणायला लागतो, काय मी सांगू का, खरं तर तन्वीचीच मेंटल स्टेट अजिबात बरोबर नाहीये, ती या सगळ्यामध्ये काहीतरी विचित्र पद्धतीने रिॲक्ट करते, ही गोष्ट मला सुद्धा जाणवली होती. या गोष्टीचा सोक्षमोक्ष आपल्याला लावायला पाहिजे. काहीतरी गडबड आहे तिच्या बाबतीत. मला तुम्ही दोनदा फोन करून मी जीव देते अशी धमकी दिली होती. यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही, काहीतरी करायला पाहिजे. ती आपल्या प्रतिमाला इजा पोहोचवण्याच्या आधी आपल्याला तिला हे करायला पाहिजे, वाचवायला. आता इकडे प्रतिमा खूप मोठी युक्ती करते. प्रतिमा या सगळ्यामध्ये आता प्रियाचं भांड फोडण्यासाठी खूप जबरदस्त प्लॅन करते आणि प्रतिमा आता इकडे प्रियाला बोलवते रूममध्ये. प्रियाला बोलवल्यावरती ती सांगते, तू म्हणतेस ते बरोबर आहे, मला खरंच गोष्टींचे भास होत आहेत, मला खूप त्रास होतोय. आणि हे करत असताना प्रतिमाने आपला आपला मोबाईल ऑन करून ठेवलेला असतो आणि त्यावरती ती सांगते काहीतरी गडबड आहे. प्रिया विचार करते काय करू, हाच मला संधी आहे, ही आता मला मारते हे कल्पना मामीला पटलं नव्हतं ना, मी आता सिद्धच करते की ही मला खरंच मारतीये. आणि ती आता इकडे प्रतिमाच्या इकडे ते, आई आई तू मला का मारतेस, आई तू मला का मारतेस, आई तू माझ्यावरती हल्ला का करतेस, तू माझ्यावरती का इतकी चिडलेली आहेस, नक्की काय झालंय असं म्हटल्यावरती मग मात्र प्रतिमा म्हणते, अगं मी कुठे काय केलं. यावरती प्रिया सांगायला लागते, हो तू मला मारण्याचा प्रकार केलास, तू आत्ता माझ्या अंगावरती धावून आलीस, का असं केलंस तू. यावरती प्रतिमा म्हणते, तन्वी अगं असं काय करतेस, मला भास होत आहेत का. यावरती प्रिया म्हणते, हो आई तुला भास होत आहेत, तुला कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय ते, आई बास कर सगळं हे, मला सोड, आई मला सोड, आई मला सोड असं म्हणत ती ओरडायला लागते. प्रतिमाने ॲक्च्युली तिला धरलेलंच नसतं, पण ती प्रतिमाला वेडं करण्यासाठी जो काही करता येईल प्रकार तो सगळा सगळा प्रकार करण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यामुळे मग मात्र आता इकडे सगळेजण धावत येतात. काय यावरती प्रिया ओरडायला लागते, बाबा बाबा ही मला मारतीये, बाबा मला ही मारतीये, लवकर या लवकर या, बाबा मला ही मारतीये असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया आरडाओरडा करायला लागते. प्रतिमा म्हणते, काय बोलतेस तू तन्वी, मी आणि तुला मारलं कधी, वेडासारखं काहीतरी बडबडू नकोस. यावरती प्रिया म्हणते, बाबा आत्ताच हिने कबूल केलं की हिला पॅनिक अटॅक येत आहेत, हिला काहीतरी होतंय, हे सगळं हिने आत्ता कबूल केलं आणि लगेचच या सगळ्यामध्ये ही आता फिरली असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज म्हणतात, काय झालंय नक्की प्रतिमा, तुला त्रास होतोय का? प्रतिमा सांगते, मला कोणत्याही प्रकारचा काहीही त्रास होत नाहीये, ही माझ्या विरुद्ध कारस्थान करतेय, मला नाही माहिती ही सगळं का करते आहे, लग्न मोडल्यापासून हिचा माझ्यावरती राग आहे असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, आई काय बोलतेस तू, तू मला काय या सगळ्यामध्ये ओढतेस, मी खरंच काही केलेलं नाही बाबा, ही माझ्यावरती कोणत्या जन्मीचा सूड उगवते मलाच कळत नाहीये, हिला माझ्यापेक्षा ती सायलीच तिची मुलगी वाटते म्हणून ही सगळं करते आहे. सायलीने हिच्या मनात भरवलेलं आहे की तीच हिची मुलगी आहे आणि मी नाही, म्हणून ही मला या सगळ्यामध्ये आता मारण्याचा प्रयत्न करते, बाबा तुम्हाला कळत नाहीये. यावरती आता इकडे प्रिया सांगते, हे बघा हे बघा माझ्या मानेवरती नखं उमटलेत. यावरती नागराज म्हणतो, हो हो दादा, अरे खरंच हिच्या मानेवरती नखं उमटलेत, बघ बघ.
यावरती प्रिया म्हणते, आई आई मला सेफ नाही वाटत आहे. यावरती आता रविराज सांगायला लागतात, एक काम करूया का, आपण डॉक्टरांकडे जाऊया का? यावरती प्रिया सांगते, बाबा मला डॉक्टरांकडे जायची काही गरज नाही आहे, मला या सगळ्यामध्ये मी बरोबर आहे, मला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त डॉक्टरांची गरज नाही आहे, तर मला ना या बाईपासून दूर ठेवा. यावरती रविराज म्हणतात, काय बोलतीयस तू? असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया सांगते, हो बाबा मला बोलायला जरी चांगलं वाटत नसलं तरी हाच फॅक्ट आहे की ही माझ्या जीवावरती उठले, हाच फॅक्ट आपल्याला बदलता येणार नाहीये. मग मात्र आता प्रतिमा पेटून उठते, बास करता, आत्तापर्यंत तुझं सगळं म्हणणं मी ऐकून घेतलं, पण आत्ता नाही. हिचं काय चाललंय मला माहीत नाहीये, पण मी या सगळ्यामध्ये हिला आता पकडण्यासाठी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. व्हिडिओ रेकॉर्ड म्हटल्यावरती प्रियाच्या हाता पायाखालची जमीन हादरते. काय बोलतेस तू आई, तू इतकी कटकारस्थानं करायला लागलीस, कुठून शिकलीस तू हे सगळं? तुला हे सगळं कुणी सांगितलं? हे तुला सायलीने सांगितलं का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, कुणीही मला सांगायची काही गरज नाही, मला मी माझं स्वतःच ठरवलंय, मी वेडी नाहीये, मला भास होत नाही. रविराज त्या दिवशी सुद्धा आता पिशवीमध्ये उपमा बाहेर डस्टबिनमध्ये टाकलेला होता, हा बघा फोटो. असं म्हटल्यावरती रविराज तो फोटो बघतात. यावरती प्रिया म्हणते, बाबा हे सगळं मी नाही केलंय, हिनेच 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 हे सगळं केलंय, म्हणजे हिनेच तो पिशवीत उपमा भरला असेल आणि बाहेर टाकला असेल मला अडकवण्यासाठी. रविराज पूर्णपणे चक्रावतात. मुलीवरती विश्वास ठेवावा की बायकोवरती विश्वास ठेवावा, त्यांची मनस्थिती एकदम द्विधा मनस्थिती होते जोपर्यंत त्यांनी प्रतिमाने दिलेला व्हिडिओ पाहिलेला नसतो. आणि आता रविराज म्हणतात, माझं डोकं चक्रावलेलं आहे, हे काय घडलंय सगळं, तुम्ही दोघी काय बोलताय? यावरती प्रतिमा सांगायला लागते, माझ्याकडे पुरावा आहे. रविराज म्हणतात, अजून पुरावा? असं म्हटल्यावरती प्रतिमा सगळ्यांच्या समोर तो व्हिडिओ दाखवते. आता मात्र सगळेजण ज्या वेळेला तो व्हिडिओ पाहतात त्यावेळेला आता मात्र रविराजांच्या समोर सगळा प्रकार येतो. प्रतिमाने ॲक्टिंग केलेली असते की मला कसं तरी होतंय, तू म्हणतेस ते खरं आहे, पण त्यानंतर प्रिया स्वतःच आपला गळा आवळते आणि आई सोड, आई सोड, आई सोड असं म्हणत प्रतिमाला वेडं बनवण्यासाठी हे सगळं घेऊन करते आहे. हे सगळं सगळं कळतं आणि आता या सगळ्यामध्ये प्रियाचं भांडं फुटलेलं असतं. रविराज तर स्वतः चक्रावून जातात, तन्वी मला अजूनही विश्वास बसत नाहीये की तू हे सगळं केलेलं आहेस, तुझ्यावरती माझा आता अजिबात काडी मात्र विश्वास राहिला. असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगते, ही त्या दिवशी ज्या वेळेला सुभेदारांच्या घरी गेलो होतो तेव्हा सुद्धा हिने हाच प्रकार केला, त्यांच्यासमोर मला वेड ठरवण्याचा प्रयत्न केला. प्रिया म्हणते, आई आई अगं असं नाहीये. यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, रविराज तुम्हाला अजून काय पुरावा पाहिजे? या सगळ्यामध्ये मला या घरामध्ये मला सेफ वाटत नाहीये, म्हणजे ही माझ्या आजूबाजूला जर का असेल तर या सगळ्यामध्ये मी स्वतःला कशी सेफ फील करू, मला खूप खूप भीती वाटते आहे.
रविराज प्रतिमाला जवळ घेतात. माफ कर प्रतिमा, तुला हे सगळं भोगावं. आणि आता रविराज प्रियाच्या दिशेने येत तिच्या एक फाटकन मुस्काटीत देतात. काय चाललंय तुझं? तू हे सगळं का करतीयस? अगं स्वतःच्या आईच्या जीवावरती उठलीस तू. मला तर खरंच तुझं काहीच कळत नाहीये. म्हणजे जी आई सापडण्यासाठी ती सायली, तिला बरं करण्यासाठी ती सायली इतके प्रयत्न करते आणि तू तू आईच्या जीवावरती उठलीस. मला तर तुझं हे वागणं अजिबात समजत नाहीये की नक्की काय चाललंय ते, हे सगळं काय चाललेलं आहे. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात. त्यानंतर प्रतिमा म्हणते, तू का वागलीस माझ्यासोबत असं? अगं मी तर या सगळ्यामध्ये या घराशी ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करते आहे. मी या सगळ्यामध्ये मला गोष्टी आठवत नसल्या तरीसुद्धा आठवून या घराशी समरस होण्याचा प्रयत्न करते. तुला काय प्रॉब्लेम आहे? मी तुझं लग्न मोडलं म्हणून तू माझ्या जीवावरती उठलीस? यावरती रविराज म्हणतात, हे बघ, त्यावेळेला जरी मला प्रतिमाचा राग आला असला तरी तिच्या जागी ती बरोबरच होती. तुझं अर्जुनसोबत लग्न होऊन तू कधीही आयुष्यात सुखी होऊ शकली नसतीस, कारण त्याचं मुळातच तुझ्यावरती प्रेम नाही आहे, तर काय केलं असतंस तू? आणि या सगळ्यामध्ये तू जरीसुद्धा सुखी होऊ शकली असतीस तरी तू आईच्याबद्दल असा विचार करतेस. मला तर आता संशय यायला लागलाय, तू खरंच तन्वी आहेस ना? खरंच तन्वी असतीस तर तू हे असं वागली नसतीस, आपल्या आईची चूक पोटात घेतली असतीस. मला तर असं वाटतं ती सायली त्या प्रतिमासाठी जितकं करू शकते ना तितकं सुद्धा तू या सगळ्यामध्ये करत नाहीयेस. मला तुझं खरंच खूप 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 राग आलेला आहे, असं म्हणत रविराज चिडलेले असतात. आणि आता रविराज या सगळ्यामध्ये तिच्यावरती चिडतात. यावरती प्रतिमा म्हणते, रविराज मी खरं सांगू का तर मला इथे आता सेफ वाटत नाहीये, मी या घरामध्ये सेफ राहू शकत नाहीये, मला आता हिच्यापासून भीती वाटते. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हो मला सुद्धा तसंच वाटायला लागलंय की या सगळ्यामध्ये ही ना ही तुझ्या जीवावरती उठले, काहीही झालं तरी आता मला सुद्धा तुझी चिंता वाटते. असं म्हणत रविराज आता इकडे प्रियापासून अलर्ट होतात आणि प्रियाला प्रतिमापासून दूर करतात. प्रियाचं जे कारस्थान असतं रविराजांना या सगळ्यामध्ये आता प्रतिमाच्या विरुद्ध भडकवणं हे पूर्णपणे फेल ठरलेलं असतं आणि त्यामुळे प्रिया आता पूर्णपणे गडबडून जाते.